सर्वांनी आपण स्थानबद्ध व्हावं. आमचे सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय नानासाहेबजी घोडके यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांनी एक संकल्पना मांडली किंवा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा जो वर्धापन दिन आहे तो.
गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचं या ठिकाणी प्रशस्तीपत्र व सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी आपण स्वागत करणार आहोत. त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की इयत्ता पाचवी मधून कोळसे अनुष्का दादासाहेब आली का? चला, ही विद्यार्थिनी इयत्ता पाचवी मधून या ठिकाणी प्रथम आलेली.
दर्शन करणारे आजचे पुरस्कार मूर्ती वाडेकर सर, तुमच्या राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे युवा जिल्हाध्यक्ष राजेशजी जाधव, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हा संघटक राधाकिशनजी भालशंकर, माजलगाव तालुक्याचे तालुका अध्यक्ष सुभाषजी कांबळे, माजलगाव तालुक्याचे उपाध्यक्ष अर्जुनजी पोहेकर, आमच्या पाठीमागं उभा राहणारे, हमेशा सहकार्य करणारे भाजपचे आमचे नेते संतोषजी खंडागळे, तसेच संतोष जाधव, तसेच ह्या शाळेचे सर्व नियोजन करणारे सुरुवातीपासून मा सावित्रीबाई फुले पिंपळगावचे मुख्याध्यापक श्री सचिनजी वाघमारे साहेब, शाहू माध्यमिक विद्यालय पातूरचे मुख्याध्यापक म्हात्रे सर व सर्व शिक्षक वृंदावन, आजच्या कार्यक्रमाचे नियोजन या ठिकाणी प्रस्ताव आणि जे ह्या ठिकाणी नियोजन केलं, असं मोठं सहकार्य केलं, असे आमचे माजी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे कर्मचारी जिल्हाध्यक्ष रमेशजी जगताप सर, तसेच सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, आजच्या कार्यक्रमाचं नियोजन यासाठी करण्यात आलं आहे की राष्ट्रीय चर्मकार महासंघ हा एकोणीसशे पंच्याण्णवला स्थापन झालेला आहे आणि आज त्याची घोडदौड ही तीस वर्ष पूर्ण होत आहे. तर त्यानिमित्तानं आम्ही जिल्ह्याच्या वतीने महाराष्ट्रातल्या सर्व पदका पदाधिकारी, या संघटनेला योगदान देणारे सर्व पदाधिकारी यांचे आम्ही बीड जिल्ह्याच्या वतीने अभिनंदन केले. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यासाठी एक चालना, एक प्रोत्साहन मिळण्यासाठी आपण काही विद्यार्थी फर्स्ट क्लास आणि सेकंड क्लास अशा विद्यार्थ्याचे सत्कार प्रशस्तीपत्र देऊन ठेवलेले आहेत. अशा विद्यार्थ्याचे सत्कार ठेवलेले आहेत आणि बाकी विद्यार्थ्याला वही पुस्तक देऊन आम्ही सन्मानित करणार आहोत. तरी ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, आपण ह्या शाळेचं नाव लौकिक केलं पाहिजे, आपल्या आईवडिलाचं नाव लौकिक केलं पाहिजे, आपण आईवडिलाचा आदर्श घेतला पाहिजे. आपल्या ना आईवडिलाचं नाव कसं मोठं होईल यासाठी आपण अभ्यास करून त्यांचा आईवडिलाचा एक सन्मान केला पाहिजे. या निमित्तानं आपण आपण सर्वांचे सत्कार ठेवलेले. या एवढं बोलून मी दोन शब्द.